सूरज गावडू पाटील. केवढी जमीन आहे इथं? सगळं काजू. आतवाड गाव, आपल्या गावापासून सुमारे वीस किलोमीटर अंतरावरती आणि इथून कर्नाटक महाराष्ट्र सीमा लागते. आणि अशा इथं हा साप आलेला आहे. ज्या सराशी आपण आता बोललो त्यांनी इथं साप आपल्या काकांच्या इथं साप आल्यामुळे मला बोलवले. इथं शेतात असल्यामुळे त्यांची माझी इच्छा पण नव्हती, पण लोकांच्या भीतीसाठी त्यांनी बोलवले. मी दोन्ही झाडांच्या मध्ये काळसर जागा जी दिसते म्हणजे जाळलेली, तिथं हा साप आहे. तो एक दोन दिवस दिसत असल्यामुळे येथील राहणाऱ्या लोकांना भीती आहे, <clears throat> त्यामुळे मी इथं साप पकडायला आलो आहे. तर काजूचं सीझन आहे. आणि वडील, काका नाव तुमचं कसं?
चाळू चाळू मना पाटील.
चाळू मना पाटील.
चाळू मामा. आणि हे गरीब शेतकरी माझ्या मते शेतात राहतात आणि माझे दर्शक पण त्यांची झाडं काजू असतील. तर अशा प्रकारे कुठेही जाताना वगैरे हा जो आम्ही व्हिडिओ बनवतो आहे, प्रत्येक वेळेला आमचा उद्देश असतो की लोकांना शक्य तेवढं अवेअरनेस करता यावं. तर साप बघा, विचार करता मला लहानसं बीळ वाटत होतं, मी दुरून दाखवण्याचा प्रयत्न करत होतो.
रे ए
आणि अशा प्रकारे हा साप आम्ही इथून मग खोदायला सुरू केलं आणि हा साप इथं आता त्याची अंग आपल्याला दिसतंय. आम्ही थोडं थोडं खोदलेलं आहे, जेवढी जागा आहे तेवढं आजून तो बसलेला आहे. अशा प्रकारे आता आपल्याला दिसतोय. आणि अशा प्रकारे खरं तर आम्हाला खा खाली ह्या दगडात आहे किंवा इथं मुळातनं वर गेला असेल आमची आज शंका होती, पण इथं हे असं बीळ असल्यामुळे भला मोठा साप आपल्याला आता पाहायला मिळणार आहे. आणि कशा प्रकारे तो बाहेर येतो आणि आपल्याला थोडंसं अजून वरती खोदायचं आहे. पण मुद्दा हा आहे तो लक्षात घ्या की अशा प्रकारे आपल्या काम करणाऱ्या ठिकाणीसुद्धा लहान मुलं बघत असतात, फिरत असतात, कामगार काम करत असतात, शेतात साप राहतातच. आपण साप आहे म्हटल्यानंतर घाबरण्यापेक्षा असे असू शकतात ही आपण काळजी ठेवली तर फार बरं होईल आणि सर्पांना वाचवता येईल आणि आपल्यालाही वाचवता येईल, सर्पदंश वाचवता येईल, हे त्यातलं महत्त्वाचं आहे. सरांच्याकडे मी कॅमेरा देतो आहे, हे हातान धरा. असं खूप दिवस म्हणजे कालपासून दिसायला नाही सर, कालपासून हा साप दिसायला आहे.
हां.
त्याचा स्वभाव कसा आहे आपल्याला काढल्यानंतर कळेल. आपण मात्र त्याला काय करत नसताना तो काय करत नाही हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. आता हळूहळू उलट्या बाजूनं कसा बाहेर सरकतो बघा, इकडं नाही या जरा सर, येईल चांगला आरामात हे करा. आता तो काही न करता तो बाहेर येण्याचा प्रयत्न करायला. आता तोंड जवळ आला बा, तिकडचं जर दिसत असेल आपल्याला तर तोंड आता त्याचं जवळ आलं.
हम्म.
आणि काय करतोय आपण तुम्ही स्वतःच पाहू शकता. आता त्याला कदाचित आम्ही दिसल्यानंतर थोडा तो घाबरेल, एकदम रागीट असेल तर फणा काढेल, पण तो स्वतःहून काय करतोय हे आपल्याला आपण आता बघायचं आहे. भला मोठा साप लक्षात घ्या, मगाशी आम्ही तोंड बघितलं होतं आणि तो असा हळूहळू आपण बाहेर येतोय. कसा बाहेर येतोय बघा, अजून त्याला म्हणजे आज जागा आहे नाही आहे माहीत नाही आहे. अशा प्रकारे तो बाहेर आलेला लक्षात घ्या. आणि असा काय करत नाही सांगण्याचा प्रयत्न करतोय काका, तुम्ही पण बघा, बदला घेतो हे काय करतोय म्हणता, असं काय करत नाही. तो पुन्हा अतिशय शांतपणे बाहेर आला. कशा प्रकारे, जसं की त्याला मी ट्रेनिंग दिलेलं आहे, स्वतःहून काय करत नाही ते आम्ही सांगण्यासाठी हे सगळं करत असतो, लक्षात घ्या. आम्ही खोटं सांगून पण भीती वाढवता येते, पण ते सत्य नाही आहे, यासाठी थोडं मध्ये धरू नका.
तुझा हात काढ. हां, त्यांना ते व्हिडिओ द्यावा लागते.
तर अशा प्रकारे साप असतात. काकांच्या मनातली मतलब भीती जर उडी मारतोय म्हणाले, माझ्या हाताजवळ असून साप चावीन आणि उडी करणं मारतोय. इकडं इकडे बघा, तो संडास करण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे तो सुद्धा घाबरत असतोय. आणि जागा आमच्या लोकांना असून सुद्धा जागा कुठे अजून शोधतो, लक्षात घ्या. म्हणजे आमच्याशी त्याचं काही लेणं देणं नाही आहे, हे मला सांगायचं आहे. आणि कालपासून तो बिचारा होता, उन्हाचा वेळ खरं तर टाळत आला आता, साडे पावणे चार वाजत आलेत. पण मुद्दा काय आहे, थंडगार लागतोय तो. आणि असे आप भले मोठे साप आपल्याजवळ असू शकतात, लक्षात घ्या. आपण स्वतःहून काय केलं नाही तर ते स्वतःहून काय करत नाहीत, हे मला सांगायचं आहे. आणि आपल्याशी त्यांचं काही देणं घेणं नसतं, लक्षात घ्या. आणि असे सुंदर साप आम्ही पकडत राहू, आपल्याला माहिती सांगत राहू. आपण मात्र भीती भयमुक्त व्हा, लोकांचं ऐकत जाऊ नका, स्वतःच्या डोळ्यावरनं विश्वास ठेवा, स्वतःच्या मेंदूचा उपयोग करा. आणि लोकं जे काय सांगतात, इथं पण सांगत होते लोक की मंत्र मारतात, असं करतात, तसं असं काही नसतं, लक्षात घ्या. आपण सापांना बदनाम करतोय आणि सापाचं नाव खराब होतं ह्याच्यामुळे, आणि सर्पदंशानं लोक मरतात, विशेषतः शेतकरी बळी पडतात. हे अतिशय धोकादायक आहे. हे कधी कुठेतरी खोट कुठं ना कुठे थांबायला पाहिजे, ह्यासाठी आम्ही व्हिडिओ चॅनल सुरू केलेला आहे. आणि आ आपल्यामुळेच हा उद्देश सफल होतोय. आपण पहिली वेळ पाहत असाल तर आमचा चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असे वेगवेगळे सुंदर साप आपल्याला पाहायला मिळतील. माहिती आम्हाला पोहोचवणं हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे आणि ही माहिती लोकांना देशभर पोहोचवायची असेल, भीती दूर करायची असेल तर आपला सहभाग महत्त्वाचा आहे. हा प्रवास अशाच पद्धतीने सुरू राहणार आहे. म्हणजे बॅग कुठे आहे?
बॅग या अशोक ते
तिकडे आहे, कुठे इथं आहे?
बॅग ये.
चला तिकडं तिकडे जास्त राहा, आरामात आरामात.
तिकडंच. हां, चला.
तो अशा प्रकारे जेवढा सुंदर तेवढा शांत आणि हेल्दी, लक्षात घ्या. तर तर मोठा साप आहे मग घाबरतो म्हणता, लहान साप असला तर कदाचित ह्याच्यापेक्षा जास्त रागीट असतोय. शांत आहे त्याबद्दल त्याच्या स्वभावावरती विचार करून मी त्याला असं हाताळलं. आपण असं असलं नसतं धाडस करू नये. सापांना दुरून तो मित्र आहे, काय करत नाही इथपर्यंत ठीक आहे, पण आपण जाऊन त्यांना पकडावं असं मी कधीही प्रोत्साहन देत नाही. आपण सुरक्षित राहायला तर सापांना जगवता येत आहे, पण तुमचा जीव धोक्यात घालून तुम्ही सापांना पकडा असं मी कधी म्हणत नाही. त्याला दूर घालू शकता, त्याला न मारता सोडू शकता, ते स्वतःहून काय करणार नाहीत, लक्षात घ्या. अंदाजे सहा वर्ष वया वयापेक्षा जास्त वयाचा हा साप आहे.
मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असणार. आवडल्यास व्हिडिओ खालील थंब बटन दाबून लाईक जरूर करा. आणि अजून आमचे चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर व्हिडिओ खालील लाल रंगाचे बटन दाबून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनही दाबायला विसरू नका. धन्यवाद.